Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पेढ्यापेक्षाही मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे बिना पाकाचे रवा लाडू कसे करायचे याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. ही रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तसंही पहा, रवा लाडू बनवताना खूप कमी साहित्य लागतं, तर आपण सुरुवातीला काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी सुरुवातीला पहा 2 वाटी रवा घेतलेला आहे. वाटीने मोजला तर हा 2 वाटी रवा आहे आणि रव्याचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर हा 500 ग्राम म्हणजेच अर्धा किलो इतका रवा आहे. तर लाडूसाठी आपल्याला नेहमी पहा बारीक रव्याचा वापर करायचा आहे. तर या रव्याला पहा चिरोटे रवा असंही म्हणतात किंवा 0 पॉईंटचा रवा असंही म्हणतात. तर आपल्याला बारीक रव्याचाच लाडूसाठी वापर करायचा आहे. जाड रवा इथे आपल्याला वापरायचा नाही, नाहीतर त्याची चव बदलू शकते. आता आपण 2 वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे अगदी सोपं प्रमाण आहे पहा, रव्यापेक्षा अर्धी आपल्याला साखर वापरायची आहे. तर साखर मी अख्खी घेतली, म्हणजे पिठी साखर नाही आहे, रेग्युलर जी साखर आहे ती साखर इथे आपल्याला घ्यायची आहे. साखरेचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर ही 350 ग्राम साखर आहे आणि वाटीने मोजली तर 1 वाटी साखर घ्यायची आहे. आता साखरेपेक्षा अर्धा आपल्याला तूप घ्यायचं आहे, म्हणजे अर्धी वाटी आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. तुपाचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर 150 ग्राम इतकं हे तूप आहे. तर इथे मी पहा तुम्हाला वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण सांगितलं आहे. दोन्ही प्रमाण खूप सोपं आहे, अगदी सहज लक्षात राहील असंच. आपल्याला एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपलं प्रमाण होतं आणि लाडू आपले अजिबात बिघडत नाहीत. लाडू बनवायला सुरुवात करण्या अगोदर आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही साखर बारीक अशी दळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मिक्सरला मी छान बारीक अशी साखर दळून घेतली. आता तयार साखर आपण अशी साईडला ठेवूया आणि लगेच लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी पहा गॅसवरती कढई ठेवली. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. कढई अगोदर मी 2 मिनटं गरम करायला ठेवली होती आणि नंतर त्यामध्ये रवा घालते. आपल्याला गॅसची फ्लेम पहा कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरतीच रवा आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रव्याला सतत हलवायचं आहे जेणेकरून रवा आपला अगदी खमंग भाजला जाईल. तर तूप न घालता सुरुवातीला आपल्याला लो गॅसवरती 2 मिनिटे हा रवा थोडासा भाजून घ्यायचा आहे. 2 मिनिटे मला रवा भाजताना झालेली आहेत. असा 2 मिनिटं आपण कोरडा रवा भाजून घ्यायचा आहे आणि मगच यामध्ये तूप घालायचं आहे. तर आता आपण यामध्ये तूप घालून घेऊया. तर संपूर्ण तूप आपल्याला इथे वापरायचं नाही, अर्धच तूप मी यामध्ये घालते. साधारण 3 चमचे इतकं तूप यामध्ये मी घातलेलं आहे. आता आपल्याला परत रव्याला सारखं हलवत राहायचं आहे आणि याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. रवा भाजताना पहा अजिबात घाई गडबड करायची नाही, अगदी निवांत आपल्याला हा रवा भाजायचा आहे. रवा भाजताना गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे, मीडियम ठेवायचीच नाही खरं तर. कमी गॅसवरतीच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती आपण रवा भाजून घेतला तर रवा अगदी खमंग भाजला जातो.
आता इथे मला पहा रवा भाजता भाजता 6 ते 7 मिनिटे झालीत आणि तुम्ही पाहू शकता रवा किती मस्त फुललेला आहे. रव्याचा प्रत्येक कण आपला छान फुलून आला आहे. अशा प्रकारे आपला रवा भाजायला हवा. आता आपण लगेच यामध्ये शिल्लक राहिलेलं तूप घालूया, पण संपूर्ण तूप मी आत्ताही घालणार नाही. 2 चमचे तूप घातल्यानंतर थोडंसं तूप मी शिल्लक ठेवलं आहे. आता या शिल्लक तुपाचा वापर मी नंतर करणार आहे. आता परत आपल्याला लो गॅसवरती हा रवा आणखी थोड्या वेळ भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी पहा आपल्याला 15 ते 20 मिनिटे लागतात कमी गॅसवरती. कमी गॅसवरतीच आपल्याला रवा भाजायचा आहे. मोठ्या गॅसवरती तुम्ही रवा भाजला तर तो बाहेरून पटकन भाजेल आणि आतमध्ये कच्चा राहतो आणि मग लाडूला हवी तशी चव येत नाही किंवा टेस्ट येत नाही. त्यासाठी आपल्याला वेळ जास्त लागेल, पण रवा कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. आणखी थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता रव्याचा हलकासा रंग बदलला आहे. पहिला खूप जास्त पांढरा असा रवा होता आणि आता थोडासा गुलाबी आपला रवा तयार झालेला आहे आणि रव्याचा प्रत्येक कण पहा काय मस्त फुलला आहे. रव्याचा आपल्याला खूप जास्त रंग बदलू द्यायचा नाही, अशा हलका रंगावरतीच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला की पहा किचनमध्ये छान असा सुगंध दरवळतो, तेव्हा समजायचं रवा आपला खमंग भाजला आहे. आता रवा आपला खमंग भाजलेला आहे, लगेच गॅस बंद करायचा, कारण यापेक्षा रवा आपल्याला खूप जास्त भाजायचा नाही. आता गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटे या रव्याला परतत राहायचे, कारण कढई खूप गरम आहे तर रवा खाली लागू शकतो. पहा 2 मिनिटे हा रवा मी छान परतून घेतलेला आहे. आता थोडासा थंड झाला आहे. आता यामध्ये लगेच आपल्याला ही पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर आपल्याला या रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंद ठेवायचा आहे. बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. आता इथून पुढे आपल्याला अजिबात गॅस चालू करायचा नाही, संपूर्ण कृती आपल्याला बंद गॅसवरतीच करायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता साखर रव्यामध्ये छान मिक्स झालेली आहे. रवा अशा प्रकारे आपल्याला आता थोडासा एका ठिकाणी जमा करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आता झाकण ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला गॅस बंद ठेवायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटे असाच रवा साईडला ठेवून द्यायचा आहे. 20 मिनिटानंतर मी पहा झाकण काढले आणि रवा आपण परत एकदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता रव्याला कुठेही बिलकुल पाणी सुटलं नाही, रवा आपला छान मोकळा झाला आहे. आता यामध्ये आपल्याला लगेच फ्लेवरसाठी 4 ते 5 विलायची कुटून घालायची आहे. आता परत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची यामध्ये चांगली मिक्स झाली की लगेच आपल्याला कढई खाली उतरून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण रवा भाजताना पहा थोडंसं तूप शिल्लक ठेवलं होतं, हे शिल्लक तूप आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण संपूर्ण अर्धी वाटी तूप वापरले. आता हे तूप आपल्याला काय करायचं की या रव्यामध्ये परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 वाटी रव्यासाठी पहा अर्धी वाटी तूप हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तूप यामध्ये खूप जास्त व्हायला नको आणि कमी व्हायला नको. तूप जर जास्त झालं तरीसुद्धा लाडूची चव बिघडते आणि कमी झालं तरीसुद्धा लाडू तुम्हाला वळता येणार नाहीत, म्हणून परफेक्ट आपल्याला तूप यामध्ये घ्यायचं आहे.
आता इथे मी रव्यामध्ये पहा बोट बुडवून पाहिले तर रवा मला हलकासा कोमट लागतोय बोटाला. मी बोट बुडवू शकेन इतपतच तो गरम आहे. असाच आपल्याला रवा हवा आहे, खूप जास्त थंडही व्हायला नको. खूप जास्त रवा थंड झाला तर मग त्याला बाइंडिंग येणार नाही. म्हणून काय करायचं की थोडासा कोमट असतानाच रवा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे.
आता फिरून घेतलेला रवा आपल्याला अशा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि राहिलेला रवा देखील आपल्याला परत मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण रवा मी मिक्सरला छान असा फिरून घेतला आहे. रवा आपला खूप छान तयार झाला आहे. याला आता आपल्याला अशा प्रकारे फोडून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जर गाठी झाल्या असतील फिरवताना तर ते आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आता लगेच आपल्याला लाडू बांधायला सुरुवात करायची आहे किंवा लाडू वळायला सुरुवात करायची आहे. लाडू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे बनवू शकता. मी थोडेसे मीडियम साईजचे ते लाडू बनवणार आहे. आता पहा लाडू सुंदर दिसावा यासाठी मी यावरतून पिस्त्याचे काप लावून घेते. पिस्त्याचे काप लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील लावायचे तर फक्त प्लेन लाडू तुम्ही बनवला तरीसुद्धा चालेल. तर पहा इथे आपला सुंदर असा लाडू तयार झालेला आहे, अगदी मऊसूद, पेढ्यापेक्षाही मऊ. आता हा साईडला ठेवते आणि आणखी एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. तर लाडू बनवताना हे मिश्रण जर खूप जास्त ड्राय झालं तर तुम्ही काय करायचं की एखादा चमचा तूप यामध्ये ॲड करायचं आहे, छान मिक्स करायचं आहे आणि मग लाडू वळायला घ्यायचे आहेत. किंवा हे मिश्रण खूप जास्त ओलसर झालं मिक्सरला फिरवल्यानंतर हे थोडा वेळ तुम्ही साईडला ठेवून द्या, थोडंसं ड्राय झालं की मग लाडू वळायला घ्या, परफेक्ट असे लाडू तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता हा देखील आपला लाडू तयार झालेला आहे, खूप सुंदर झाला आहे. आता अशाच पद्धतीने मी राहिलेले सर्व लाडू बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण लाडू मी बनवून घेतलेत आणि खूप सुंदर पेढ्यापेक्षाही मऊ आपले हे रवा लाडू तयार झालेत. हे लाडू खाताना पहा तोंडात टाकताच विरघळतात. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये 12 ते 13 लाडू मोठ्या साईजचे तयार होतात. तर तुम्हीसुद्धा आता या दिवाळीला हे बिना पाकाचे रवा लाडू ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर पहा अगदी अप्रतिम आपला मऊसूद आणि आतून मस्त दाणेदार असा लाडू तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट हा रवा लाडू तयार झाला आहे. तर ट्राय करून पहा. तर लवकरच भेटू आता आणखी एका आपण अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.